डॉक्टर दुलंगेज स्किन अँड हेअर कॉस्मेटिक सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त पंचवीस डिसेंबर रोजी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
ही माहिती डॉक्टर प्रकाश दुलंगे आणि डॉक्टर प्रियांका दुलंगे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली. डॉक्टर दुलंगेज स्किन अँड हेअर कॉस्मेटिक लेसर सेंटरच्या आजपर्यंतच्या यशस्वी वाटचालीत अनेक ग्राहकांनी मोलाचं सहकार्य केलं, महत्त्वपूर्ण साथ दिली. त्यामुळं एक मोठी वाटचाल या निमित्तानं करता आली. या पार्श्वभूमीवर वर्धापन दिनाचं औचित्य साधून दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत प्रगत लेसरचा परिचय, हायड्राफेशियल लेसर, पांढरे डाग कोड, इसब skin tightening, radio frequency laser, laser facial, Hollywood peel skin ग्लोसाठी, पिंपल्सचे गड्डे, व्रणासाठी C O two F R X laser आदींचा समावेश आहे. सोलापुरातील डॉक्टर दुलंगेज स्किन अँड हेअर कॉस्मेटिक लेसर सेंटरमध्ये एकाच छताखाली सर्व अत्याधुनिक उपचार पद्धती आणि अद्ययावत सुविधा उपलब्ध असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं केस आणि चेहऱ्यासंदर्भातील कोणत्याही समस्येवर खात्रीशीर उपचार या ठिकाणी करण्यात येतात. रुग्णांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होत असून अनेक जण या ठिकाणी उपचार घेऊन समाधानी आणि आनंदी दिसत आहेत. आपला चेहरा सतेज, सुंदर आणि मुलायम करून आपलं जीवन आनंददायी करण्यासाठी डॉक्टर दुलंगेज स्किन अँड हेअर कॉस्मेटिक लेसर सेंटर सर्वोत्तम पर्याय असून सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिशा कॉकर्ड बी विंग, जुन्या आर टी ओ ऑफिसजवळ, रेल्वे लाईन, सोलापूर इथं आयोजित या मोफत तपासणी शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर प्रकाश दुलंगे आणि डॉक्टर प्रियांका दुलंगे यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी लँडलाईन शून्य दोनशे सतरा दोन एकतीस सत्त्याण्णव ऐंशी, मोबाईल त्र्याण्णव पंचवीस एकतीस सत्याहत्तर पंच्याहत्तर या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.